शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसेल की तूर आता लावलेली आहे, फुलं कळ्यामध्ये तूर आलेली आहे, बुटकी जाते. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल तर या पूर्ण प्लॉटमध्ये तूर ही जी आहे ती आता कापायला सुद्धा आलेली आहे. हे शेंगा ज्या आहे या शेंगा तुम्हाला वाळलेल्या दिसतील. तर आता याचे वैशिष्ट्य काय, शेतकऱ्यांनी परवडती का? कारण की सोयाबीन केल्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ही जातीची जी लागवड आहे सरांनी केलेली आहे. तर दरवर्षी हे करतात, जवळजवळ 9-10चं आवरेज त्यांना येतं आणि बाजूची तूर पाहिल्यानंतर असं वाटत नाही सध्या की तेवढं आवरेज येईल. तर त्याची तुलना आपण या व्हिडिओमध्ये करू. ते जूनमध्ये लावल्यानंतर उबळते असं त्यांचं मत आहे या शेतामध्ये, आणि या हंगामामध्ये त्यांना काढणीला पण वेळ मिळतो आणि ही तूर आपल्या हातात असते असं त्यांचं मत आहे. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ. सर राम राम.
नमस्कार.
या तर ही SRT शेती, तुरीची शेती आपण या शेतीमध्ये बघताय.
हो,
तर ही जी तूर आहे, ही तुरीचा प्लॉट जो आहे जवळजवळ 4 एकरचा आहे ना, आणि आता तिची वाढ पण चालू आहे, फुलं कळ्या पण चालू आहेत, बरोबर.
4 एकर. हो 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 हो.
पाणी जे ते ठिबकणी चालू आहे, बेडवरती तूर आहे, 4 फूट यातलं अंतर आहे. आणि असं अंतर किती सांगता येईल?
बस 3 इंच 4 इंच वर 2 दाणे.
एक एक बी, बरोबर, टोकन यंत्राने.
हो हो हो, टोकन यंत्र.
आणि 2 ओळी काही एकच ओळी आहे?
इथे काही ठिकाणी म्हणजे एकच वळ असं समजा, एकच वळ आहे.
एक ओळ.
हो
बरं. तर अगोदरचे जे अनुभव आहेत तुमचे, अगोदरचे अनुभव तुमचे किती क्विंटलचे आहे त्याच्यामध्ये?
हो. 9 क्विंटल झाली सर मागच्या वर्षी मला.
9 क्विंटल.
हो हो. 4 दाणी 5 दाणी असल्यामुळं शेंग 6 दाणीसुद्धा शेंग असल्यामुळं लाल रंगाची आहे, 6 दाणी आहे, खायला गुळचट आहे, दाणा बोल्ड होतो, काही त्रास होत नाही.
हो,
म्हणजे फवारणीचा खर्च लाल आहे.
बरं बरं. लाल आहे नाही का? बरं, ही विद्यापीठाचं वाण आहे,
हे गुंटूर विद्यापीठाचंच आहे, आंध्र प्रदेश.
गुंटूरचं आहे, आंध्र. तिथं अशीच बुटकीच वाण असतात.
हो हो, ते हरभरा न लावता हे रब्बीचेच व्हेरायट्या लावतात.
या तर त्यांचं हे जे वाण आहे हे काय नावाने ते विकतात ते?
NIR Arjun.
NIR Arjun.
हो, सांकेतिक नंबर 002 किंवा 1 असं काहीतरी आहे, पण 1001 आहे.
आणि जर बरं, तर ही आपल्याला म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये करायला चालते.
100%.
बरं.
ऑक्टोंबरमध्ये लावली तर काय होते, तिकडे टेम्परेचरमध्ये येत नाही. कुठे? मार्च एप्रिलला.
बरं,
मार्चच्या पलीकडे जाता कामा नये, कारण का फुलावर ती आता फरवरीमध्ये रप्प फुलावर ती पूर्ण शेत पिवळं दिसेल.
बरोबर, बरं बरं.
फरवरी महिन्यात, पुढल्या महिन्यात पूर्ण शेत पिवळं दिसेल.
आणि उंची किती होईल याची अंदाजा?
बस जास्तीत जास्त हितभर वाढेल आता 9 इंच किंवा 1 फूट याच्या.
इतकी होईल.
हा बस बस.
आणि मग ह्या जे आहेत हे याला मोकळे हवा आहे, ऊस
हो पूर्ण, हो हो, पूर्ण माल भरेल आणि अशी झुकल्या जाईल जमिनीकडे.
पूर्ण.
हो
बरं, त्याच्यावरती आता बाजूची तूर आहे, आपण दरवेळेस तूर तुझी करतो, तिच्या किडीत आणि हिच्या किडीत काही मग फरक पडतो का?
हां, याच्यावर फक्त पांढरी माशी आणि मावाचा अटॅक जास्त येतो याचं, कारण का थंडीचा पिरियड असते, धुकं दुहेरी पडते त्याच्यामुळं.
बर
नाही तर हे बुरशीनाशक कशाला, रोगर आणि निंबुळी अर्क जरी मारला तरी तो कंट्रोल हो
बर बरं बरं. हे जे पीक आहे हे पूर्ण महाराष्ट्रात होऊ शकतं?
होऊ शकतो.
बरं, आता तुम्ही किती वर्ष झाली करताय?
हे दुसरं वर्ष आहे.
बरं, तुमच्या भागात अजून कोणी शेतकरी असे?
नाही, मीच केलं फक्त हे.
सुरुवात तुम्ही केली.
आरवीला एक व्हेरायटी केली आरवीला मागल्या वर्षी, ती दप्तरी 345 नावाची व्हेरायटी केली, पण त्याचं उत्पादन म्हणजे 6 महिने घेते, ती टेम्परेचरमध्ये जाते, ही टेम्परेचरमध्ये जात नाही.
बरं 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 बरं.
हे जास्तीत जास्त नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकपर्यंत लावायला पाहिजे.
ऑक्टोबर सुरुवात ते नोव्हेंबर.
फर्स्ट वीक म्हणजे 7 तारखेपर्यंत, म्हणजे जर्मिनेट झाली पाहिजे 7 तारखेपर्यंत, हे विशेष.
बरं बरं बरं, ठिबक पाहिजे शक्यतो
नाही नाही, काही गरज नाही. मागल्या वर्षी माझा प्लॉट बिगर ठिबकवर होता, हे या वर्षी टाकली.
आपल्या तुषारने.
हो हो, तुषारने.
बरं, आता एकदम जबरदस्त प्लॉट या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. आता या ठिकाणी ते सांगतात की आता फुलं आले की पिवळं धमक हेरान दिसेल. नक्कीच आपण जर पुढच्या महिन्यामध्ये अमरावतीच्या भागात चक्कर असेल, आता या अमरावती जिल्ह्यातले, आपण जालना जिल्ह्यातले, पण तरीही तुमचं जर कमेंट आल्या तर आपण या व्हिडिओ नक्कीच पुढचा सुद्धा व्हिडिओ टाकू.
आणखी आणखी
याचं उत्पन्न किती आलं?
आता एक मुद्दा आणखी आवर्जून मांडायचा होता मला की एका सोयाबीनच्या झाडाला जेवढ्या शेंगा असतात तेवढ्याच जर या झाडाला शेंगा आल्या, सोयाबीनचा ॲव्हरेज आपल्याला ऑलरेडी भेटणार.
बरं, हो,
आणि परत त्याचा वाढेल काय, तर सोयाबीनचं वजन कमी भरेल, याचं वजन जास्त भरेल.
9, बरोबर
सोयाबीनला 3 दाणे, 60 शेंगा धरू आपण सोयाबीनच्या झाडाला, या तुरीला 30 जरी आल्या तरी त्या 60ची वजनानं बरोबरी करेल.
बरोबर बरोबर.
म्हणून तो सोयाबीन इतका ॲव्हरेज सहज शक्य आहे.
9-10 तर कसं येत आहे.
बिलकुल.
आणि माझ्या मते तरी आपण ज्या आता ह्या तुरी जी आपण काढणं चालू आहे, ह्या तुरी ज्यावेळेस मार्केटला आपण पाठवतो त्यावेळेस आता सुरुवातीला भाव कमी असतो, शेवटला वाढतो, आणि याच्या वेळेस अजून वाढलेलाच असतो, त्याचाही फायदा होतो.
हां, हो हो, वाढतो, बिलकुल वाढलेला भेटेल. हो, आणि नाही काही तर तुमचं नाफेड चालूच होऊन जाते, MSPच्या भावातही चालली जाते.
फक्त लालच आहे का या वाहनामध्ये?
लालच आहे, लालच आहे. हो हो,
लालच लावावा लागतो. बरं, तर अशा प्रकारची ही तूर तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये लिहा. यांनी SRT पद्धतीनं मी सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात आता मी या व्हिडिओमध्ये ते वाढवत नाही, पण आता जर बघत असाल तर पूर्ण दाखवा हे पूर्ण जर हे आता हे खोड आहे आणि या खोडाच्या बाजूला हे मागच्या वर्षीचं सोयाबीनचं, मागच्या पिकाचं सोयाबीनचं आहे.
सोयाबीनचं बसकट आहे, तुरीचं.
आणि हे दरवर्षी आता यावर्षी तूर केली की पुढच्या वेळेस याच मातीमध्ये काय राहील तर चणा राहील, हरभरा, आणि त्या हरभऱ्याचं उत्पन्न सुद्धा 10-12 काढतात.
बिलकुल बिलकुल
आणि माती एकदम अशी हलकी झालेली आहे, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सेंद्रिय कर्ब हे शेतकरी विचार करतात, ते वाढवायचा प्रयत्न करतात, ही फार मोठी गोष्ट आहे. 1% पुढे जर सेंद्रिय कर्ब गेला तर या जमिनीला कुठलंही खत टाकायची गरज राहणार नाही, इतकी सशक्त जमीन ती होईल. तर विषय जमिनीचा सांगायचा ठरलं तर जंगलामध्ये जर आपल्याला पाहिलं तर एकदम सशक्त झाडं असतात, रोगकीड नसतो, बुरशी नसते. कारण काय तर सेंद्रिय कर्ब तगडा झालेला असतो, जमीन पैलवान असते, म्हणून ते झाडं पण तसेच चालतात. पण आपण आपल्या सगळ्या सोयीने, आपल्या सगळ्या आपल्या ह्या ट्रॅक्टरना यांना त्यांना जे काही याने आता 5 वर्ष झाली यामध्ये ट्रॅक्टर आणलं नाही, बैल फाटा आणला नाही, काय आणलं, फक्त हे जे 4 फुटाची बेड आहेत, 4 फुटावरची नळी आहे, तर 4 फुटाची फक्त डागडुजी करण्यासाठी या ठिकाणी बेड मेकर करून ही फक्त मातीवर ढकलतात आणि याच पिकावरती याच रानामध्ये पीक घेतलं जातं दरवेळेस.
बिलकुल नाही, बिलकुल नाही. हो, त्याच्यात हां, हा टॉप मी कधीही उखरलेला नाही. हा टॉप फक्त याला हो हो, 5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले ना,
हा, ही माती जसच्या तशीच आहे.
म्हणजे त्यांचे नाही म्हटलं तर 2 पिकाचा जर खर्च धरला, एका एकरमध्ये 2 पिकं घेतात, असे 5 वर्षाची 10 पिकं त्यांनी घेतले तर 10 10 10 हजारांनी जरी धरलं तर 20,000 रुपये तुमचे एका एकरचे वाचले.
बिलकुल बिलकुल बिलकुल. एका एकराचे वाचते.
म्हणजे हा पूर्ण परिसर किती आहे?
हो, 4 एकराचा. हा,
4 एकर, म्हणजे 4 गुणिले 20 म्हणजे किती झाले?
20 80. हो हो हो,
80,000, बरोबर.
तर 80,000 रुपये एका वर्षाचे, म्हणजे 5 वर्षाचे किती झाले? 4 लाख.
5 8 45, 4 लाख.
म्हणजे 4 लाख रुपये त्यांचं हे वाचलेले, आणि ते वाचले म्हणजे आपल्या खिशातच आलेले ना शेतकऱ्याच्या.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर या गोष्टीसुद्धा आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि कुठल्याही शेतीला आपण बघितलं म्हणजे नाव ठेवणं हे गरजेचं नाही, ते आपण शिकायला पाहिजे. आपल्याला ते आता ते SRT कशी करतात त्या जवळजवळ 40 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर तो तुम्ही जर बघितला तर तुम्हाला SRT पद्धतीचं शेती कशी केली जाते ते तुमच्या लक्षात येईल. तुम्ही तुम्हाला बघायला टाकतोच. पण भाऊ तुमचं एकदा पूर्ण नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्की सांगा.
मी विलास गजानन मोहल्ले, राहणार दिग्गी, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती. माझा मोबाईल नंबर आहे 9096269333.
अमरावतीमध्ये आपण आहोत आणि अमरावतीमध्ये शेतीशाळाचं उद्घाटन त्यांच्या ठिकाणी या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी शेतकरी येतात, ही SRT शेती शिकतात. आणि SRT शेती फार काही अवघड आहे अशातला प्रकार नाही आहे, पण ती आपल्याला आत्मसात करायला वेळ लागतो, कारण की आपल्या डोक्यात बसलेलं आहे ट्रॅक्टर मारायचं, बैलपोळे मारायचं, कचऱ्याची शेती.
कचऱ्याची शेती.
तुम्ही बघत असाल तर सगळी घाण शेती. आपलं जे जुनी पद्धत म्हणतो, पाहुण्याच्या शेतात गेलो का दात टोकरायला काडी पण नाही भेटली. आणि याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर या पट्टीमध्ये दाखवा तुम्ही, सगळा कचराच कचरा तुम्हाला दिसेल. याचा अर्थ काय की या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थाची यांनी भरपूर अशी मात्रा या ठेवलेली आहे. बॅक्टेरियाला खायला मिळतं, त्यानंतर गांडुळाला खायला भेटतं. गांडूळ तुमची माती, त्यानंतर बॅक्टेरिया तुमचं हे सगळं खातो आणि तुम्हाला खत म्हणून तयार करून देतो. आणि एक गांडूळ एका टायमाला खालीवर जातो, त्याचं 24 तास त्याचं काम चालू असतं.
म्हणजे नांगरणी वखरणी तोच करतो.
तर 10 ग्रॅम, हां नांगरणी वखरणी करतो, 10 ग्रॅम तो माती टाकतो. विशेष म्हणजे तो खाली जातो, परत वरती येतो आणि ती सच्छिद्रता जी येते त्यांना पाणीसुद्धा मध्ये जिरायला चांगलं काम होतं. आणि त्या माध्यमातून जमिनीमध्ये निचरा पाण्याची प्रणाली जी ती आपोआपच तयार होऊन जाते.
जलसंधारण.
आता यामध्ये गांडूळ दिसणारच नाही, पाऊस पडले की येतील, तिकडून आले तर खाली गेलेले ते आणि त्यानंतर ते वर येतील. अशा पद्धतीची ही शेती केली जाते, SRT शेती. आणि यात वेगळं तूर असं हे पीक मला जाणवलं. SRTचा सविस्तर व्हिडिओ त्यांचा केलेला आहे, तो नक्कीच तुम्ही बघावा अशी तुम्हाला विनंती करतो.
हे रब्बी तूर न पकडता आता सहसा समजा का मी सोयाबीनच लावलं, सोयाबीनच्या जेवढ्या शेंगा झाडाला येईन तेवढ्या या झाडाला येईन, किंवा कमी जरी आल्या तरी वजनानं मेकअप करेल, एवढा मला आत्मविश्वास आहे.
बरोबर आहे. तर ही तूर तुम्हाला रब्बी कशी वाटली, ऑक्टोबर नोव्हेंबरमधली तूर तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा. आणि सरांनी फार चांगला जो प्रयोग आहे आपल्याला दाखवला. 5 वर्ष या शेतीमध्ये कुठलंही काही न आणता कशा प्रकारे पिकं येऊ शकतात ते सुद्धा आपल्याला त्यांनी पटवून दिलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आपली शेती आपली प्रयोगशाळे वतीने, तुमच्या सर्वांच्या वतीने, आणि थांबतो.
आपणही आले त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. राम राम.